24 तास मी ह्या माझ्या वकिली व्यवसायामध्ये आहे. मी सांगितलं तुम्हाला की मी माझं कामच ते आहे की लोकांचे प्रॉब्लेम सोडवणे, बरोबर आहे. त्यामुळे माझ्या कामाची दखल घेऊन, माझ्या व्यवसायाची दखल घेऊन, माझं कॅरेक्टर, माझं गुडविल याचा विचार करून, चांगला विचार करून लोक मला 100% निवडून देतील. एक सुशिक्षित आणि शासन प्रशासनाचा किंवा कायद्याचा अभ्यास असलेला व्यक्ती म्हणून मला 100% मतदान करतील याची मला खात्री आहे.
आपण पाहत आहात Pavan News.
मी ॲडव्होकेट अजय सखाराम कांबळी. राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाल्यापासूनच आम्ही पक्षाचं कामकाज करीत आहोत. त्यापूर्वीसुद्धा आम्ही करत होतो आणि आता रमेशभाई कदमांच्या <clears throat> मार्गदर्शनाखाली ही जी निवडणूक आहे ती मी वार्ड क्रमांक 10 ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचा जो चिन्ह आहे तुतारी, त्यात माध्यमातून मी ही निवडणूक लढवित आहे.
गेले अनेक वर्ष आपण वकिली या व्यवसायामध्ये कार्यरत असताना आपली सामाजिक बांधिलकी देखील होती आणि त्या अनुषंगाने हे तिकीट आपल्याला मिळालंय, तर या निवडणुकीकडे त्या दृष्टीने कसे पाहताय?
काय झालंय की तशी पक्षाने आम्हाला पहिल्यांदा संधी दिली नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवण्याची. <clears throat> तर यापूर्वी अनेक उमेदवार आले गेले. आता मी स्वतः माझ्या वकिलीला 22 वर्ष पूर्ण झाली. मी काय काम करतोय तर लोक प्रॉब्लेम्स घेऊन माझ्याकडे येतात, त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्याचा आणि किंवा त्यांना न्याय, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढून त्यांना न्याय मिळवून देण्याचा मी प्रयत्न करतो. आणि हे माझं 24 आवर्स काम आहे, बरोबर आहे. 24 तास मी त्याच्यावर मेहनत घेतो, दिवस रात्र मी काम करतो आणि लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. तर त्यामध्ये कसं आहे की बाबा लोकांचे प्रॉब्लेम्स काय आहेत आणि ह्या व्यवसायाच्या माध्यमातून विविध प्रकारचे म्हणजे समाजातल्या सर्व घटकांशी माझी नाळ जोडलेली आहे, बरोबर आहे. तर त्यामुळे लोकांची जो माझा परिचय आहे, वाडामधला असू दे किंवा शहरातला असू दे किंवा ग्रामीण भागातला असू दे, तो माझा जो संपर्क आहे तो दांडगा आहे. त्यानंतर जे मला खरंच ओळखतात की बाबा कशा प्रकारची व्यक्ती आहे, म्हणजे माझं कॅरेक्टर म्हणाल तर माझं गुडविल म्हणाल कामाचं, तर हे ज्या लोकांना माहिती आहे त्यांना अजय कांबळी ही व्यक्ती माहिती आहे, बरोबर आहे. आता याच माध्यमातून सामाजिक काम म्हणाल तुम्ही तर अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. म्हणजे समजा कोरोना असू दे, तुमचा पुराचा विषय असू देत, अशा वेळी लोकांना आर्थिक मदत करणं, अन्नदान करणं, परंतु ह्याचं कधीही प्रसिद्धी मी केलेली नाही.
किंवा ज्यांच्यासाठी केलं त्यांना सुद्धा सांगितलं, म्हणजे त्यांनी सुद्धा केलेलं नाही. किंवा बाबा आता कसं आहे की वार्डामधले आता काही कोणाचं मी नाव घेत नाही, पण अशी लोकांना सवय आहे की साधं तक्रारी अर्ज म्हणजे मला जी अडचण आहे त्याची मी तक्रार देताना सुद्धा ते लोक फोटो काढतात. ती काय आनंदाची गोष्ट नाही आहे ना. तुमच्या तक्रारीचं निराकरण झालं काय, त्यानंतर तुम्ही तो तसे फोटो काढा, काही हरकत नाही, पण तक्रार अर्ज देताना सुद्धा फोटो काढतात लोक, कळलं प्रसिद्धी म्हणून. तर तसं आपल्याला काही करायचं नाही. आता वार्डातली जी काही प्रमुख कामं आहेत, जसं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आमच्या एरियामध्ये जे नाले बांधलेले आहेत ते साधारण 25 ते 30 वर्षापूर्वी बांधलेले आहेत आणि त्याचं अलाइनमेंट एवढं बिघडलेलं आहे, म्हणजे हायवेकडून आलेला नाला आणि तिकडे जाणारं पाणी, बरोबर आहे, ती अलाइनमेंटच चुकलेली आहे. त्याच्यामुळे जंक्शन झालं सेंटरला आणि ते पाणी तिथे भरून सगळं बाहेर येतं, बरोबर आहे, तो एक आहे. आणि म्हणजे ते त्या बाबतीत एक मला काम करायचं आहे. दुसरं म्हणजे गहन विषय, आमच्या इथे 84 साली ज्यावेळी आम्ही तिथे जागा घेतली वडिलांनी आमच्या, ते TP scheme मधले प्लॉट आहेत सगळे हायवेपर्यंतचे. तर ज्यावेळी आता मी घर नवीन बांधायचं म्हणून तोडलं तर त्यावेळी आमच्या असं लक्षात आलं की 84मध्ये त्या TP स्कीमचा जो प्रत्येक प्लॉट धारकाचा ताबा आहे तो ताबा पावतीच म्युन्सिपाल्टीकडून या लोकांनी घेतलेली नव्हती, इव्हन माझ्या वडिलांनी सुद्धा घेतलेलं नव्हतं. तर ती ताबा पावती मी आता मिळवली. त्यानंतर ज्यावेळी TP ऑफिसला मी संपर्क साधला त्यावेळी अशी टेक्निकल अडचण आली त्यामध्ये की जे ओरिजिनल प्लॉट आहे TP स्कीमचा त्या प्लॉटला अजून सुद्धा ओरिजिनल मालकाचं नाव तसंच आहे, या प्लॉट धारकांचं नाव ओरिजिनल प्लॉटला लागलेलं नाही. तर त्यावर मी हे काम करतोय. पण ही गोष्ट आत्ता तुमच्या माध्यमातून आमच्या एरियातल्या वार्डातल्या लोकांना समजणार आहे, जे TP स्कीमच्या प्लॉटमध्ये आहेत. तर ते काम मी कोणाला माहीत नसताना मी स्वतःच करतोय. ते प्रकरण म्हणजे तो प्रॉब्लेम सोडवण्याचा मी प्रयत्न करतोय, बरोबर आहे. त्यानंतर अजून जर विषय बघितला तर बाबा आपण मीडियामध्ये बघतो काय तर, आणि आपण असे कोणी नेते असतील तर त्यातून प्रभावित होतो. तर अशातूनच कार्य करणारे भास्कर पेरे पाटील यांनी त्यांच्या गावासाठी जे काही कार्य केले आणि ज्या काही योजना राबवल्या, बरोबर आहे, तर त्या धर्तीवर मला थोडंसं वार्डाचं काम करायचं आहे. आमच्या इथे आता डेव्हलपमेंट करायचं म्हटलं तर गार्डन झालेली आहे, नारायण तलाव झालेला आहे, तो झालेला आहे, पण त्याच्यानंतर जो मेंटेनन्स आहे त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे, कळलं. समजा एरियामध्ये आपल्या कॉमन शौचालय असेल तो विषय नाही आहे, CC camera असेल, बरोबर. आता आजकाल चोरी म्हणा किंवा प्राणी शहरामध्ये घुसायला लागलेले आहेत, तो CC camera एक कॉमन जो असायला पाहिजे तो मुद्दा एक आहे. त्याच्यानंतर फ्री वायफायची सुद्धा मला माझी संकल्पना आहे माझ्या डोक्यात. त्यानंतर प्ले ग्राउंड वार्डमध्ये, कारण अनेक जागा शासनाने आरक्षित केलेल्या आहेत, त्यातल्या काही जागा आमच्या वार्डामध्ये येतात. मग तो कशासाठी आरक्षित केलेला आहे हा मुद्दा बघून समजा प्ले ग्राउंडसाठी असेल तर त्यासाठी प्रस्ताव सादर करणे, आणि समजा नसेल तर तो कन्वर्ट करून कसा घेता येईल आणि मुलांसाठी लोकांसाठी प्ले ग्राउंड कसं उपलब्ध करता येईल, तो एक विषय माझ्या डोक्यामध्ये आहे.
आपला वॉर्डची जी रचना आहे, आपल्या वॉर्डमध्ये कुठला कुठला एरिया येतो?
आमच्या वॉर्डमध्ये शिवाजीनगर स्टँडच्या पलीकडची जी प्रथमेश अपार्टमेंट आहे त्यातल्या त्या बिल्डिंग ते तिकडची पूर्वेकडची सीमा आहे वॉर्डची, ती खाली जाते, ती घाग दुकान म्हणून आहे स्वामी मठासमोर, ती अशी सरळ जी आली ती हायवेवरून सरळ आली ती सिद्धकला अपार्टमेंट, तिथून खाली गेली रॉयल नगरची एक अल्फा टॉवर म्हणून बिल्डिंग आहे, तिथून वळते ती Mahavir market LIC building, तिथून पाटणकर हॉस्पिटलच्या इथून सरळ शिवनदी, तिकडची पश्चिमेची बाउंड्री जी आहे ती शिवनदीची आहे, तिथून ती वळते ती खडस मॉल, खडस मॉलवरून जी वळाली ती वडनाका वरून सरळ ती जिप्सी कॉर्नरपर्यंत येते, म्हणजे रस्त्याच्या अलीकडची बाजू मधली बापटाळी वगैरे सगळं. तर महाराजांचा पुतळा आहे, तिथून ती राईटला वळली, परत बिलाल पेंट्सपासून जी सरळ गेली ती घाग दुकानापर्यंत गेली. यामध्ये या नवीन मतदार यादीप्रमाणे 2055 मतदार आहेत.
आपल्या महाविकास आघाडीतर्फे किंवा शरदचंद्र पवार गटाचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत रमेशभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करणार आहेत, तर त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या नेतृत्वाचा आपल्याला कसा फायदा होईल?
रमेशभाई सर्वश्रुत नेते आहेत, जाणते राजे आहेत, तर ते अनेक वर्ष त्यांनी म्युन्सिपाल्टीमध्ये काम केलं आहे. म्हणजे त्यांच्या इतका दांडगा म्युन्सिपाल्टीचा अभ्यास, शहराचा अभ्यास मला नाही वाटत की इतर कोणी आसामी चिपळूणमध्ये आहे, बरोबर. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला मला नक्की आवडेल आणि नवीन काहीतरी मला शिकायला मिळेल.
तुम्ही अनेक वर्ष राजकारणात सक्रिय आहात, याच वर्षी तुम्हाला निवडणूक लढवण्याची इच्छा?
नाही, असं नाही. काय की संधी आली होती यापूर्वी सुद्धा, पण कामाच्या व्यस्ततेमुळे खरं तर हे केलं नव्हतं, सहभाग घेतलेला नव्हता, परंतु आम्ही कार्यामध्ये सक्रिय होतो. आता काय झालं की आता ती संधी आम्हाला आली चालून, अनेक पक्ष जे सेपरेट झाले त्यामुळे ती संधी प्राप्त झाली. तसेच सहकारी आपले इथे भरपूर आहेत आपल्या पक्षामध्ये चांगली कामं करणारे. आणि मी वकिली व्यवसायामध्ये आहे. वकिली व्यवसायामध्ये माझं कामच ते आहे की लोकांचे प्रॉब्लेम सोडवण्याचे आणि त्यांना त्यांच्या न्याय हक्कासाठी लढून त्यांना न्याय मिळवून देण्याचा मी प्रयत्न करतो. आता नगरसेवक झाल्यानंतर माझ्याकडे काय असणार आहे? मी नगरसेवक म्हणून माझी जी काही कर्तव्य आहेत नगरपालिका ॲक्टनुसार ती मी मला करायचीच आहेत, परंतु वार्डामधली जी लोक आहेत त्यांचा काय प्रॉब्लेम आहे, समजा तुम्ही उद्या मॅडम साहेब असा असा प्रॉब्लेम आहे, कळलं, तर ते माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून आधीच शासन प्रशासन जी काय संबंधित ऑफिसेस आहेत तर तिथे माझा दांडगा संपर्क आहे, बरोबर. त्यामुळे अशा प्रकारचे जे काही प्रॉब्लेम्स असतील लोकांचे तर ते सोडवणं जे मला अंगवळणी आहे माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून ते मला सहज सुकर होऊन जाईल.
प्रचाराची सुरुवात कशी केली आहे तुम्ही?
प्रचार आता सध्या तर फोन आणि गाठीभेटी सुरू केलेले आहेत.
प्रचारामध्ये नागरिकांशी संपर्क साधल्यानंतर नागरिकांचा प्रतिसाद आपल्याला कशा पद्धतीने मिळत आहे किंवा काही प्रतिक्रिया त्यांच्याकडून येतात?
प्रेमाने मिळतोय. नाही, प्रेमाने मिळतोय. काय त्यात काय असं वावगं अजून काय मला दिसलेलं नाही आहे.
नगरपालिकेमध्ये तुमच्या प्रतिस्पर्धी पक्षाची यापूर्वी सत्ता होती, त्यांच्या कारभाराबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
आणि माझं म्हणणं काय माहिती आहे का, मी असू दे, तुम्ही असू दे किंवा पूर्ण नागरिक असू देत, आपण चिपळूणमध्येच राहतोय आणि निवडणूक होताना आणि निवडणूक झाल्यानंतर आपण त्याच त्याच गोष्टी, त्याच त्याच गोष्टींचे प्रॉब्लेम्स त्याच्यावरच आपली चर्चा चाललेली असते. कुठलाही चिपळूणमधला नागरिक घ्या की त्यांनी सांगावे की बाबा काय खरंच काय डेव्हलपमेंट झालेली आहे, कळलं? डेव्हलपमेंट कशाला म्हणतात, बरोबर? मग त्या ज्या म्युन्सिपाल्टीमध्ये शहरासाठी असू दे, वार्डासाठी असू दे, ज्या योजना असतील त्या खरंच राबवल्या जातात का, त्या कितपत राबवल्या जातात, कामाची क्वालिटी, कळलं? जी मला वाटतं की ते कामाची जी क्वालिटी आहे कसलाही पण कसलाही दर्जा राहिलेला नाही.
आपण.